त्याच्यावरती नाही बोलायचं प्रश्न हा आहे की हा जो हल्ला आहे भारतावरती हल्ला आहे आणि खास करून काश्मीरची आर्थिक स्थिती सुधारत होती गेले काही वर्षांमध्ये काश्मीरमध्ये असा हल्ला झाला होता काश्मीर मधली पर्यटकांची गर्दी ही गेल्या काही वर्षांमध्ये वाढत होती परत पूर्व पूर्वीचा जो सुवर्ण काळ होता काश्मीरची लोक असं म्हणतात की स्वित्झर्लंडपेक्षा काश्मीर सुंदर आहे काल सुद्धा तुम्ही तिथली गर्दी बघा प्रचंड गर्दी होती आणि लोक काश्मीरला पसंती देत होती आणि हा जो बहार बहर फुलला होता तो काश्मीरला सुगीचे दिवस येत होते हे दुश्मनांच्या नजरेत भरले आणि काश्मीरची आर्थिक स्थिती बदलत असताना जेव्हा आर्थिक स्थिती सुधारते तेव्हा तिथले लोक हे भारताच्या बाजूने यायला सुरुवात होतात कारण का त्यांना माहितीये भारत आपल्या बरोबर आहे त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती बरी आहे आज इथे काहीही नाही अधिरेखी कारवाया नाही त्यामुळे भारतीय नागरिक इथे अं पर्यटनासाठी येतात जगातले लोक इथे पर्यटनासाठी येतात आणि त्यामुळे आपण ह्या सगळ्याला विरोध केला पाहिजे आणि ते आता उघडपणाने बोलायला लागले कि हा आमच्यावरती हल्ला आहे कुठल्या ना पर्यटकावर हल्ला नाही हा कश्मीरी लोकांवरती हल्ला आहे कारण का शेवटी प्रश्न पोटा पाण्याचा आहे आज पोट्या पाण्यावर हो आला जा। त्यांच्या टुरिस्ट जातात जेवण टॅक्सीज गाईड हे सगळे कश्मीरी असतात त्याच्यात हिंदू मुसलमान नावाची गोष्टच नाही आता त्या लोकांनी काय केलं हे इतका नीच घाणेला प्रकार आहे त्याची आपण निंदा करावी तेवढी थोडीच आहे पण त्याचबरोबर अचानक आपण मिलिटरी मधला रोजगारच बंद करून टाकला गेले चार वर्ष मध्ये भरतीच झाली नाही मिल्ट्री तज्ञांचं म्हणणं आहे मिलिट्रीची संख्या दोन लाखाची दोन लाख काय जागतिक शांततेचा करार झाला होता का आपल्यावर पाकिस्तानी बांगलादेश किंवा आपले जे दुश्मन राष्ट्र आहेत ह्याच्यातलं काही कारवाईच होणार नाही असा आपला गोड गैरसमज होता का आपण मिलिट्रीची संख्या का कमी केली तिचं म्हणजे एक वेळ जेवण एक वेळ जेवण कमी गेलं तरी चालेल पण आपली सीमा सुरक्षित राहिली पाहिजे हा तर आपला विचार असलाच पाहिजे राजकीय विचार असला पाहिजे आपण मिलिट्रीची भरती काम केली याच उत्तर कोण देणार त्या ठिकाणी लोकांना विचारल्यानंतर असं कळतं की एकही पोलिस आणि एकही एक मिलिट्रीचा माणूस नव्हता ते नंतर आले सगळे तोपर्यंत जीव गेलेले होते आणि आजपर्यंत हा असा अनुभव कडक मिलिट्री बंदोबस्त असेल तर कधीही अतिरेकी कारवाई होत नाही आणि म्हणून गेले काही वर्ष झाले नव्हते मला त्याच्यावर बोलायचं नाही पण येस हा आपल्या गुप्तचर विभागाचा मोठ फेलियर, फेलियर। त्याच्यावर मला राजकारण करायचं नाही हा हल्लाची निंदा करूया या हल्ल्यात आता आपलं राष्ट्र आपलं सरकार जी भूमिका घेईल त्याच्या मागे उभं राहूया ज्या लोकांनी काश्मीरला परत मागे घेण्याचा प्रयत्न केलाय त्यांना कश्मीरीच उत्तर देतील कश्मीरीच्या जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे प्रचंड रोष उघडपणाने पेहलगाम जिथे हल्ला झाला तिथे तर यापूर्वी कधीच हल्ला झाला पेहलगाम हा सर्वात आवडती जागा आहे पर्यटकांची तिथली झाडी झुडपी जंगल बर्फ हे लोकांना आकर्षित करत असत आणि त्यांचं आकर्षण आणि तिथलं सुधारणारी आर्थिक परिस्थिती काश्मीर हे स्वतःच्या पायावर उभं राहत आहे त्यांचे पाय लुळे कर, करायचे लुळे पाडण्यासाठीचा हा हल्ला आहे आणि आपण ओळखला नाही तेच सांगतो तुम्हाला हा जातीय धर्मीय द्वेष पसरवला जातो पसरवण्याचा प्रयत्न आहे आणि हा भारताला भारताचं जे एकताची एकता जी निर्माण होते भारतामध्ये त्याला कुठे ते सुरुंग लावण्याचा प्रयत्न आहे नाही सगळ्यांनी करावं सगळ्यांनी करावं काय असं भाजपनीच करावं असं नाही देशात सगळीकडेच निषेध होत आहे काश्मीरमध्ये निषेध होतो काश्मीर मधल्या सगळ्या देवळातनं मस्जिदीतनं आव्हान केलं जात आहे निषेध करतायत लोक लोक रस्त्यावर आलेत काश्मीरमध्ये अहो शेवटी पोटापाण्याचा प्रश्न आहे प्रश्न धर्माचा नाहीच आहे काश्मीरमध्ये गेल्या अनेक वर्षाचं आलेलं पांगळेपडा त्यांची झालेली आर्थिक खच्चीकरण ह्याच्यात तर कश्मीर बाहेर पडतंय हे बघितल्यानंतर हल्ला झालाय काश्मीरींना परत तसं तुळं पांगळं करण्याचा जो आंतरराष्ट्रीय कट आहे ज्याच्यात पाकिस्ताना मोन सामील आहे तो, तो प्रयत्न देक है तो तो माता प्रश्न छोटा छोटा मानस है देखो ऐसा है कि पिछले कुछ दिनों से भारत की आर्थिक परिस्थिति जो है वो नीचे गिरती हुई नजर आ रही है ये सीधा सवाल पैदा होता है कि मिलिट्री की भर्ती क्यों नहीं हुई हमारे आर्मी की ताकत जो संख्या नीचे जा रही थी उसको फिर से एक बार उसी स्तर पे लाने को प्रयास क्यों नहीं किए गए सवाल के जवाब ही और इसी हुआ उनका जो आपल्या परिसरातील बातम्या आमच्या पर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री